तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत उपवासाचा दही भात. कसं आहे, उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत. उपवास असला की नाही म्हटलं तर थोडं तेलकट खाणं होतं, वेफर्स आणि शेंगदाण्याची उसळ वगैरे खाल्ला आणि पित्त झाला तर त्रास होतो. तर त्यापेक्षा हा दहीभात पचायला हलका आणि सोपा असा आहार आहे. तर त्यासाठी मी इथे वरीचे वरीचा भात तयार करून घेतला आहे. छान मऊसर शिजवला आहे, पण मोकळा मोकळा शिजवायचा आहे, चिकटपणा त्या भाताला नको. त्यामध्ये अर्धा कप दूध, थंड आहे दूध, ते टाकलं. त्यानंतर थोडी मनुके, आल्याचे तुकडे जे लांब लांब कापून किंवा किसून घेतला तरी चालेल, मिरचीचे तुकडे आणि दही फेटलेलं जे गोडसर आहे, चवीनुसार साखर, असं सर्व साहित्य टाकून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकली आणि चवीनुसार काळं मीठ आणि पांढरं मीठ. आता कसं आहे ना, पांढरं मीठ स्किप केलं तरी चालेल, मी थोडी चव छान लागावी म्हणून पांढऱ्या मिठाचा वापर केलेला आहे. तर आता फोडणीची तयारी करायची. तूप छान गरम करून घ्यायचं आहे. तुपाऐवजी आपण तेलही वापरू शकतो. त्यामध्ये थोडे शेंगदाणे, थोडं काजू, आता हे सगळे ऑप्शनलचे आहेत, जे आपल्याला आवडेल रुचेल ते आपण वापरायचं. थोडी मिरची, मगाशी थोडी मिरची मी त्यामध्ये भातामध्ये वापरली आणि थोडी आता फोडणीला. कढीपत्ता आणि जिरं अशी छान फोडणी तयार करून घ्यायची आहे आणि भातावर टाकायची. वरून फोडणी दिली तरी तुपामुळे खमंगपणा खूप छान येतो. थोडी कोथिंबीर टाकली, सर्व साहित्य मिक्स करून घेतलं आणि अतिशय सुंदर पचायला हलका असा वरीचा दही-भात तयार झालेला आहे. उपवासासाठी अतिशय परफेक्ट रेसिपी आहे. तर तुम्हाला आवडली तर कमेंट करा, चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you.